नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहत आहात जनतेचा आवाज. दिवसेंदिवस हनी ट्रॅपच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. आपण या अगोदर पाहिले असेल की हनी ट्रॅप प्रकरणामुळे अनेक तरुणांना जीव गमवावा लागला आहे. असाच एक प्रकार अकोले पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडला आहे. संगमनेर तालुक्यातील एका व्यक्तीला तुझे अश्लील फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करतो असे सांगून लाखो रुपयांचा गंडा घातला. मग हा सर्व प्रकार पीडित व्यक्तीने अकोले पोलीस स्टेशनमध्ये कथन केला. मग पोलिसांनी सापळा रचून या प्रकरणात तीन महिलांना ताब्यात घेतले आहे. त्यापैकी कविता विशाल विधाटे, छाया संजय धुमाळ, प्राजक्ता रावसाहेब मुंगसे यांना पुराव्यासह ताब्यात घेतले. या घटनेमुळे अकोले पोलिसांचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. या गुन्ह्याचा तपास अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक खांडबहाले करत आहेत.
आज रोजी संगमनेर तालुक्यातील एक इसम पोलीस स्टेशन आला व त्यांनी सांगितले की संगमनेर येथील काही महिला तसेच अ, अकोले येथील काही महिला व सिन्नर येथील महिला यांनी अ, त्यास प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्याच्याकडून जवळपास चौऱ्याऐंशी हजार रुपये उकळलेले आहेत आणि शेवटचे सोळा हजार रुपये देणे बाकी आहेत. हा प्रकार आम्ही सविस्तर अ, त्यांनी जी माहिती दिली ती आम्ही सविस्तर समजून घेतली. आम्हाला तात्काळ लक्षात आले की हा हनी ट्रॅपचा प्र- प्रकार आहे. त्यानंतर त्याचे जे सहा हजार रुपये देणे बाकी होते तर त्यांना आम्ही अ, पैसे दिले सहा हजार रुपये. त्यानंतर आम्ही पाच पाचशे दराच्या बारा नोटा दिल्या. त्याचे आम्ही नंबर वगैरे रेकॉर्ड केले, त्याचा पंचनामा बनवला आणि सदर महिला उरलेली रक्कम घेण्यासाठी येणार होती त्या ठिकाणी तो त्याला पुढं पाठवलं. नंतर आमचे पोलीस पथक, म्हणजे त्यात महिला सुद्धा होत्या, ते पाठवलं. त्यानंतर ते सहा हजार रुपये स्वीकारताना सदर महिलेला आम्ही तात्काळ ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन पोलिसांना आणलं आणि तिला सविस्तर विचारपूस केली असता तिने सांगितले की या हनी ट्रॅपच्या हा जो प्रकार झालेला आहे यामध्ये अं, तिचं स्वतःचं नाव प्राजक्ता मुंगसे, राहणार सिन्नर. त्यानंतर सदर म, इस्मासोबत जी महिला पाठवली होती ती कविता राऊत, राहणार संगमनेर. त्यानंतर अ, त्यांना सहाय्य करणारी छाया धुमाळ, राहणार अकोले. या सर्वांचे नाव सांगितल्यानंतर आम्ही रीतसर अ, फिर्याद दाखल केलेली आहे. त्या- त्यानंतर आम्ही सदर अ, गुन्ह्यातील महिला आणि जे कोणी असतील त्यांचा शोध घेत आहोत आणि पोलीस स्टेशनला चारशे बावीस ऑब्लिक पंचवीस कलम तीन बी एन एस प्रमाणे कलम तीनशे आठ कंसात तीन, तीनशे अठरा कंसात तीन, त्यानंतर तीनशे एक्कावन्न, तीनशे बावन्न प्रमाणे, तसंच अ, आरोपींचा सामुदायिक सामुदायिक इरा- इरादा म्हणून तीन ऑब्लिक तीन कंसात पाच याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
तर ह्या महिलांनी म्हणजे यांचं काम असं आहे की एखादी महिला एखाद्या पुरुषासोबत पाठवायची, ती तिथं गेल्यानंतर इतर जे लोक असतील त्याच्यासोबत असणारे ते मध्ये असताना त्यांचे त्याच्यासोबत जे इतर गँग आहे ते दारू उघडतात आणि डायरेक्ट आतमध्ये जातात, त्या माणसाला मारहाण करतात. मारहाण केल्यानंतर त्याचे व्हिडिओ शूटिंग करतात आणि समाजात तुझी बदनामी करू, हा अमुक अमुक इसम, हा पुरुष इसम नातेवाईक आहे, नवरा आहे किंवा भाऊ आहे असं बजावतात आणि तुला जर हे प्रकरण मिटवायचं असेल तर इतकी म्हणजे पैशाची मागणी करतात. ही पैशाची मागणी एक लाख, दोन लाख, तीन लाख, पाच लाख पर्यंत सुद्धा झालेले आहेत. तर हे असे प्रकार सर्रास घडत आहेत. आता हा जो इसम आहे ज्यांनी संगमनेरचा, ज्यांनी इथं म्हणजे खूप मोठ्या मुस्लिमनी हिंमत जोडून पोलीस स्टेशनपर्यंत आला, त्यांनी रीतसर फिर्याद दिली, आम्ही सुद्धा त्याला सहकार्य केलं. तर हे जे प्रकार आहेत या प्रकारामध्ये बरेच पुरुष म्हणजे बळी पडलेले आहेत आणि बऱ्याच लोकांनी म्हणजे असे पैसे दिलेले पण आहेत, परंतु ह्या गोष्टी पोलीस स्टेशनपर्यंत आलेल्या नाहीत, आजपर्यंत आलेल्या नाहीत. तर ह्या गुन्ह्याच्या माध्यमातून एक जण पुढे आला आणि या महिलांचं जे रॅकेट चाललेलं होतं याला प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही दुसरा त्यांचा शोध घेतला आहे आणि पुढे कारवाई करत आहोत. परंतु सर्वसामान्य जनतेला माझं हे सांगणं आहे, असं जर कोणी अशा घटनेला किंवा अशा या अशा महिलांना जर बळी पडलेला असतील तर त्यांनी खुल्या मनाने पोलीस स्टेशनला यावं आणि त्यांची रीतसर तक्रार नोंदवावी. प्रकार किती जुना असो तर सुद्धा त्यांनी बिनधास्त पोलीस स्टेशन यावं आणि पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवावी. त्यानंतर पोलीस डिपार्टमेंट आम्ही आमची त्यांच्यावर कारवाई करू. आणि शेवटचं सांगणं असं आहे की जे काही लोक पोलीस स्टेशनला येतील अशा प्रकारे तक्रारी घेऊन त्यांचं नाव या ठिकाणी गुप्त ठेवण्यात येईल, याची म्हणजे आम्ही ग्वाही देतो. त्याचं नाव कुठल्याही परिस्थितीत बाहेर येणार नाही. परंतु ह्या ज्या महिला आहेत या जे अशा प्रकारचे काम करत असतात तर यांना चाप बसायला पाहिजे, ही गुन्हेगारी कमी व्हायला पाहिजे, ही गुन्हेगारी प्रतिबंध व्हायला पाहिजे, यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे. आणि मी सर्व जनतेला परत एकदा आवाहन करतो की ज्यांच्यासोबत आज काही कधी प्रकार घडलेला असेल तर त्यांनी पोलीस स्टेशन यावं आणि आपला गुन्हा नोंदवावा, त्यांचं नाव पोलीस प्रशासनातर्फे गुप्त ठेवण्यात येईल.